एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा. जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे. एक मराठा, लाख मराठा.
गेल्या काही महिन्यांपासून आपण पाहतो, मराठा आरक्षणाचा लढा मनोज दादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सबंध मराठा समाज रस्त्यावर उतरून लढत आहे. ह्या लढ्याला फक्त सत्ताधारी असेल, विरोधक असेल, यांनी फक्त आश्वासनं देण्याचं काम केलेलं आहे आणि लढा कसं मोडीत काढता येईल याच्यावर सगळं भर दिलेलं आहे. आम्ही जेव्हा वाशीत गेलो तेव्हा बी युतीच्या सरकारने आम्हाला सगळे सोयऱ्याचा अध्यादेश दिला, परंतु त्याची अंमलबजावणी आजपर्यंत केलेली नाही. त्याचा परिणाम स्वरूप असं झालं तर सबंध मराठा समाज एकवटला आणि त्यांनी सत्ताधाऱ्यांना या निवडणुकीमध्ये आसमान दाखवलं. हा आता कुणी विरोध करण्याच्या भानगडीत पडू नये. मराठा समाज हा सर्व समाज आहे. आपल्याला सर्वांना घेऊन सोबत पुढे जायचंय. ओबीसी समाजातले या नेत्यांनी जाते करून मराठा ओबीसी हा वाद लावू नये. आपण सर्व मिळून सर्वजण पुढे जाऊन आणि एकी आणि सर्व जाती धर्मात आपण कशी एकी ठेवता येईल, आपण त्याविषयी जास्तीत जास्त प्रयत्न करू. आम्ही नाही सत्ताधाऱ्यांच्या नाही विरोधांचे, जो आमच्या विरोधात जाईल, जो आम्हाला मदत नाही. आता आम्ही विरोधी आमदारांच्या बी मागे लागणार आहे, जे विरोधी गटात आहे, जी सत्ताधारी गटात आहे, त्यांना निवेदन देणार आहे आणि त्यांना आमची बाजू मांडायलाच लावणार आहे. की ज्यांना निवडून दिलेलं आहे त्यांना पाडण्याची क्षमता मराठा समाजात आहे. त्यामुळे निवडून निवडून दिलेल्यांनी हवेत जायची गरज नाहीये. आता आम्ही सर्व आमदार, खासदार जे असणार त्यांना घेराव घालायला सुरुवात आजपासून करणार आहे. नगर शहरात जे जे कोणी नेते येणार, आम्ही त्यांना 100% घेराव घालणार आणि जाब विचारणार आणि पाटलांचं आंदोलन लवकरात लवकर आमच्या जे सगळे सोयऱ्याचा कायदा तो अंमलात आणावा आणि त्यांचं आंदोलन थांबवावं, हे आमची सगळ्यांना आव्हान आहे.